रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने आपल्या सर्व इच्छा मनोकामना या पूर्ण होत. लवकरच पितृपक्ष हा सुरू होत आहे. पितृपक्षातील पंधरा दिवस हिंदू धर्मात खूप महत्त्वाचे मानले जातात. या काळात आपले पूर्वज पितृलोकातून पृथ्वीवर येतात असे मानले जाते. पितृपक्षात पितर पूर्वजांच्या आत्म्याच्या शांती व तृप्तीसाठी श्राद्ध व पिंडदान, तर्पण असे धार्मिक विधी केले जातात. धार्मिक मान्यतेनुसार पितृपक्ष दरवर्षी भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेपासून सुरू होतो आणि अश्विन महिन्याच्या कृष्ण पक्षातील अमावस्येपर्यंत असतो. म्हणजे पितृपक्ष किंवा श्राद्ध सुमारे पंधरा दिवस चालते. पितृपक्षात पितरांचे श्राद्ध आणि दान केल्याने पितरांच्या आत्म्याला शांती मिळते, त्यांचे ऋण फेडले जाते, त्यांना मोक्ष प्राप्त होतात आणि पूर्वज आनंदी होतात आणि कुटुंबातील व्यक्तींना सुख समृद्धीचा आशीर्वाद हे देत असतात. पंचांगानुसार पितृपक्ष भाद्रपद महिन्याच्या पौर्णिमेपासून सुरू होतो, तर पितृपक्ष हा सतरा सप्टेंबर पासून सुरू होईल आणि दोन ऑक्टोबर पर्यंत असेल, म्हणजे सर्व पितृ अमावस्येला हा संपेल. तर याच्या तारखा कोणत्या आहेत ते मी स्क्रीनवरती देते, ते तुम्ही लिहून घेऊ शकता किंवा त्याचा स्क्रीनशॉट देखील काढून घेऊ शकता. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा आपल्या पितरांची श्राद्धविधी असते तेव्हा स्वयंपाक कोणता बनवावा, भोजन कोणते बनवावे. आपण तसे तर भरपूर भाज्या बनवत असतो, पण कोणत्या भाज्यांचा समावेश यामध्ये विशेष करून असला पाहिजे, तसेच कोणत्या भाज्यांचा समावेश यामध्ये करू नये, या दिवशी कोणते उपाय व सेवा कराव्यात याबद्दलची सर्व माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण पहा आणि बाजूच्या बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. आता ज्या दिवशी तुमच्या पितरांचं श्राद्धविधी असेल त्या दिवशी आपण सकाळी लवकरच उठायचे आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलात तरी पण चालेल, कारण की या दिवशी आपल्याला भरपूर सारा स्वयंपाक देखील बनवायचा असतो, तसेच भरपूर भाज्या देखील बनवायच्या असतात. या दिवशी आपल्याला आंघोळ करून मगच आपल्याला स्वयंपाकाला लागायचे आहे. आंघोळ करून देवपूजा करून त्यानंतर तुम्ही स्वयंपाकाला लागायचे आहे. तर पहा, ज्या दिवशी तुमच्या घरी श्राद्धविधी असेल त्या दिवशी आपल्याला पहिली पोळी बनवून तिचे चार भाग बनवून ती आपल्याला चार जीवांना खायला द्यायची आहे. किंवा अगदी तुम्हाला पंधरा दिवस शक्य असेल तर पंधरा दिवस देखील हा उपाय किंवा ही सेवा तुम्ही करू शकता. यामुळे आपल्याला आपल्या पितरांचा आशीर्वाद हा मिळत असतो व आपल्या घरामध्ये सुख शांती समृद्धी देखील नांदते. आपल्या घरामध्ये पितृदोष असेल तर आपण कोणतंही काम करा, ते व्यवस्थितरित्या पार पडत नाही किंवा आपल्याला घरामध्ये पैसा देखील टिकत नाही. त्यामुळे आपण पितरांच्या आत्म्याला शांती मिळावी यासाठी आपण श्राद्धविधी केलाच पाहिजे.
तर आपण पहिली पोळी बनवायची आहे, तिचे चार भाग बनवायचे आहेत किंवा अगदी तुम्ही चार छोट्या छोट्या पोळ्या बनवल्या तरी पण चालेल. पहिली पोळी ही आपल्याला गाईला द्यायची आहे, दुसरी पोळी ही आपल्याला कुत्र्याला द्यायची आहे. आता जेव्हा तुम्ही कुत्र्याला ही पोळी देत असता तेव्हा आपल्याला काय म्हणायचे आहे, यमदेवांच्या मार्गाचे अनुसरण करणारे श्याम व सबय हे दोन कुत्रे आहेत, त्यांना मी हा अन्नाचा भाग देत आहे, त्यांनी तो ग्रहण करावा. यालाच कुकरबली असे म्हणतात. आपण जेव्हा कुत्र्यांना खायला देत असतो तेव्हा आपण अगदी असेच म्हणायचे आहे. अगदी तुम्ही दोन कुत्रे असतील तर दोन्ही कुत्र्यांना खायला देताना आपण असेच म्हणावे, ज्यामुळे आपण जे काही अन्न देत आहोत ते आपले पूर्वज हे ग्रहण करत असतात व त्यांचा आशीर्वाद हा आपल्याला मिळत असतो. त्यानंतरची तिसरी पोळी आहे ती आपल्याला कावळ्याला खायला द्यायची आहे. आता कावळ्याला जेव्हा आपण चपाती खायला देतो किंवा अगदी तुम्ही घास खायला देता तेव्हा देखील आपण म्हणायचे आहे, पश्चिम पश्चिम वायव्य व दक्षिण दिशेला राहणारे जे पुण्यकर्मी कावळे आहेत त्यांनी माझ्या या भोजनाचा स्वीकार करावा. धर्मग्रंथामध्ये या विधीला काकबली असेही म्हटले जाते. त्यामुळे तुम्ही ही चपाती जर कावळ्यांना खायला दिली तर आपल्या पूर्वजांना शांती मिळत असते व त्यांचा शुभ आशीर्वाद हा सदैव आपल्यावरती राहत असतो. आता त्यानंतर चौथी चपाती आहे ती आपल्याला दारात येणारा भिकारी असेल, याचक असेल किंवा पाहुणा असेल तर त्यापैकी कोणत्याही व्यक्तीला तुम्ही ही चपाती देऊ शकता. म्हणजेच आपल्या इथे जेव्हा श्राद्धविधी असेल तेव्हा आपण अशा प्रकारे पहिली चपाती गाईला, दुसरी चपाती कुत्र्याला, तिसरी चपाती कावळ्याला आणि चौथी चपाती म्हणजेच आपल्या घरामध्ये आपण जर कोणाला आमंत्रण दिले असेल जेवणासाठी तर त्यांना हा घास द्यायचा आहे. आता या दिवशी आपण आपल्या दाराबाहेर देखील स्वच्छता ठेवायची आहे, कारण की आपल्या उंबरठ्यावरती आपले पूर्वज हे येत असतात. अगदी हा जो काही पितृपक्ष आहे या पितृपक्षामध्ये रोज पंधरा दिवस आपले पितर आपल्या उंबरठ्यावरती येत असतात. त्यामुळे त्यांच्यासाठी तुम्ही अगदी पाणी देखील ठेवू शकता. दरवाजाच्या बाहेर, मुख्य दरवाजाच्या बाहेर तुम्ही पाणी ठेवू शकता. रांगोळी काढायची आहे किंवा तुम्ही फ्लॅट सिस्टीममध्ये राहत असाल तर अगदी गावासारखे तुम्हाला सडा रांगोळी करणे होत नाही किंवा बाकी काही विधी असतात ते करणे होत नाही, तर या दिवशी आपण जेव्हा कावळ्यांना अन्न देत असतो तेव्हा आपल्याला कोळसा हा ठेवायचा आहे. कोळसा हा मार्केटमध्ये तुम्हाला सहज मिळून जाईल, तो तुम्हाला घरी आणून ठेवायचा आहे या पितृ पंधरवड्यासाठी. त्या कोळशाचा अग्नी बनवून त्या अग्नीवरतीच आपण जो काही घास बनवणार आहोत त्या घास, तो जो घास आहे आपल्याला त्यावरती ठेवायचा आहे, म्हणजे त्या कोळशाच्या अग्नीवरती ठेवायचा आहे. आता जेवणामध्ये आपण कोणत्या भाज्या बनवायचा ते पाहू. आपल्या ताटामध्ये असायला पाहिजे तर सर्वात महत्त्वाची वस्तू म्हणजे आपल्याला तांदळाची खीर ही बनवायची आहे.
शक्यतो तुम्ही शेवयाची खीर बनवायची आहे. जर तुम्हाला शेवयाची खीर बनवायची नसेल तर तुम्ही तांदळाची खीर देखील बनवली तरी पण चालेल. त्यानंतर डांगराला या दिवशी विशेष महत्त्व आहे. डांगराला आपल्याकडे काशीफळ देखील म्हटले जाते. तर आपल्याला डांगराची भाजी देखील बनवायची आहे. तसेच भोपळ्याची भाजी देखील आपल्याला बनवायची आहे. आता भरपूर पितरांना मांसाहार हा आवडत असतो किंवा बिडी असेल, सिगारेट असेल हे आवडत असतं. त्यामुळे काही ठिकाणी मांसाहार देखील बनवला जातो, पण ते पूर्णपणे निषिद्ध आहे. अगदी पितरांना मांसाहार जरी आवडत असला तरी पण पितरांना मांसाहार मांसाहार जो आहे तर तो चुकूनही जेवणामध्ये बनवायचा नाही. आता जेवणामध्ये कोणत्या भाज्या बनवल्या जातात तर त्यामध्ये प्रामुख्याने गिलकी, कारली, गवारी, भेंडी, मेथी, डांगर, मुगाची उसळ, चवळ, चवळी असेल, भात, खीर, पुरी, भजी आणि महत्त्वाचे म्हणजे सर्वात महत्त्वाचे म्हणजे उडदाचे वडे हे जेवणात असायलाच पाहिजे. त्याशिवाय नैवेद्य हा अपूर्ण मानला जातो. त्यामुळे या दिवशी उडदाचे वडे हे बनवायचेच आहेत. अगदी या सगळ्या भाज्या बनवणे तुम्ही तुम्हाला खूप अवघड होत असेल तर खूप वेळ लागतोच या सर्व भाज्या बनवण्यासाठी, तर त्यासाठी आपण अगोदरच ही तयारी करून ठेवायची आहे. पण आपल्याला ज्या दिवशी आपलं आपल्या घरी श्राद्धविधी असेल त्या दिवशी आपल्याला या सर्व भाज्या या बनवायच्याच आहेत. त्यासाठी आधी तुम्ही पूर्वतयारी करून ठेवू शकता. तसेच भाज्या बनवत असताना आपल्याला एका गोष्टीची काळजीही घ्यायची आहे. जे काही अन्न आहे ते सात्विकच असावं, त्यामध्ये जास्त मसाल्यांचा वापर देखील आपल्याला करायचा नाही. आता हा श्राद्धाचा स्वयंपाक असला तरी यामध्ये आपल्याला कांदा लसूण वापरू नये असे म्हणतात, कारण की कांदा लसूण हा तामसिक आहारामध्ये मोडत असतो. त्यामुळे कांदा लसूण यांचा वापर आपल्याला स्वयंपाकामध्ये करायचा नाही. आपल्याला जर मासिक धर्म असेल, विटाळ असेल तर या काळामध्ये आपण स्वयंपाक हा बनवायचा नाही. तुम्ही दुसऱ्या महिलेकडून हा स्वयंपाक बनवून घेऊ शकता, पण आपण स्वतः हा स्वयंपाक बनवू नये. आता आपण जेव्हा स्वयंपाक बनवत असतो तेव्हा आपण चुकूनही या स्वयंपाकाची टेस्ट जी आहे तर ती बघायची नाही, चव घ्यायची नाही आपल्याला याची. कारण की जेव्हा आपण नैवेद्य बनवत असतो तो नैवेद्य आपण पहिल्यांदा पितरांनाच अर्पण करायचा आहे. आता हा नैवेद्य आपण कसा अर्पण करायचा आहे? पितरांसाठी ताट वाढताना सर्व पदार्थ उलट क्रमाने वाढावेत. ताटात मीठ, लिंबू हे सर्व शेवटी वाढावेत. सर्व भाज्या एका बाजूला, चटण्या दुसऱ्या बाजूला असाव्यात आणि ताटाच्या मधोमध वरण भात ठेवावे. तसेच मध्यभागी कढी किंवा खीर ठेवावी. कोशिंबीर किंवा भातावर वरण वाढताना त्याचा ओघळ इतर पदार्थावर जाऊ नये अशा पद्धतीने ताट वाढायचे आहे. त्यानंतर पहा, श्राद्धामध्ये तीन पिंडांचे विधान आहे. त्यामध्ये पहिले पिंड पाण्यात अर्पण करावे, दुसरे पिंड श्राद्ध करावयाच्या पत्नीला द्यावे आणि तिसरे पिंड अग्नीला द्यावे. लोक या नियमांचे पालन करतात त्याच्यावर सदैव, म्हणजे ज्या लोक ह्या नियमांचे पालन करत असतात त्यांच्यावर सदैव पितरांची कृपादृष्टी राहते. या दिवशी आपण जेव्हा श्राद्धविधी करणार आहोत, आता हा नैवेद्य आपण कावळ्यांना देत असतो, मग या दिवशी आपल्याला जिथे नैवेद्य द्यायचा आहे मग तो आपण टेरेसवर असेल किंवा छतावर असेल किंवा अगदी तुमच्या घराच्या समोर दारापुढं असेल, तिथे आपण गाईच्या शेणाने सारवून काढायचे आहे. आता तुम्ही फ्लॅट सिस्टीममध्ये राहत असाल तर आपण छतावरती पाण्यामध्ये गंगाजल टाकून या पाण्याने आपल्याला जमीन सारवून घ्यायची आहे आणि त्यानंतर त्या गोलाच्या कडेने रांगोळी काढायची आहे. आता या दिवशी अग्नी तयार करणे या देखील खूप महत्त्व आहे, या गोष्टीला खूप महत्त्व आहे. कोळशाचा आपण अग्नी बनवायचा आहे आणि या अग्नीवरतीच आपण जे काही पदार्थ बनवले आहेत तो नैवेद्य आपण ठेवायचा आहे. तसेच बाजूला देखील एक ताट ठेवायचे आहे. आपण अगरबत्ती लावायची आहे, तिथे धूप दीप लावायचा आहे, आपल्या पितरांचं स्मरण करायचं आहे. पितरांना म्हणायचं आहे की घरामध्ये लहानांकडून मोठ्यांकडून काही चुका झाल्या असतील तर त्याबद्दल माफ करावे आणि तुम्हाला आम्ही जे अन्न दिलेलं आहे त्या अन्नाचा तुम्ही स्वीकार करावा असे आपण म्हणावे. त्यानंतर जेव्हा कावळा या अन्नाला शिवतो किंवा अन्न ग्रहण करतो तेव्हा आपले पूर्वज हे अन्न ग्रहण करत असतात असे म्हणतात. तसेच आपण एक तांब्या भरून पाणी देखील आपल्याला या ठिकाणी ठेवायचे आहे. पाणी नैवेद्यावरून तीन वेळेस फिरवायचे आहे आणि त्यानंतर हा घास कावळ्यांना द्यायचा आहे. अशाच प्रकारे तुम्ही जेवणाचे ताट हे बनवायचे आहे आणि हे ताट बनवून झाल्यानंतर आपण या दिवशी उपवास करू देखील या दिवशी घालायचा असतो. मग तुम्ही एखाद्या पुरुषाला बोलवायचं आहे आणि त्यांना पहिल्यांदा जेवण करायला द्यायचं आहे. त्याला जेवण देत असताना तेव्हा देखील आपण अशाच प्रकारे कोळसा ठेवायचा आहे, तेव्हा देखील आपण अग्नीला जेवण हे द्यायचं आहे आणि मग तिथे अगरबत्ती लावायची आहे आणि मगच त्या व्यक्तीला आपण जेवण हे वाढायचे आहे आणि त्यानंतर तुम्ही घरातील सर्व मंडळींनी सर्व व्यक्तींनी जेवण हे करायचे आहे. म्हणजे उपास करू जो असतो त्यांना जेवण घातल्यानंतरच घरातील सर्व व्यक्तींनी नंतर जेवण करायचे आहे. जर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओतील माहिती थोडीशी जरी उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.